मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा आपल्या प्रश्नोत्तरे सिरीजमधील पुढील व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की ज्यामधून मी तुम्ही कमेंटच्या माध्यमातून विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. तुम्हाला देखील तुमच्या प्रश्नांची उत्तरे अशीच व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची असतील तर याच व्हिडिओखाली कमेंट करून विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरे आपल्या पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच दिली जातील. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. पहिला प्रश्न आहे की नोटरी कराराने सातबारा उतार्यावर नाव लावता येते का? बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतीय नोंदणी कायद्यामध्ये हे नमूद केलेले आहे की प्रॉपर्टीची व्हॅल्यू म्हणजेच किंमत ही शंभर रुपयांपेक्षा जास्त असेल तर तिचे वैध हस्तांतरण होण्यासाठी तिची नोंदणी करणे म्हणजेच रजिस्ट्रेशन करणे कायद्याने गरजेचे असते. मग एखाद्या कराराची नोटरी केली म्हणजे ते नोंदणीकृत झाले का? तर नाही. दस्तऐवज कोणताही असो, नोटरी म्हणजे नोटरीच असते आणि नोंदणी म्हणजे नोंदणीच असते. नोटरी आणि नोंदणीमध्ये एक सर्वात महत्त्वाचा फरक म्हणजे नोटरी तुम्ही शंभर, पाचशे किंवा कितीही मूल्याच्या स्टॅम्पवर करू शकता, परंतु नोंदणीकृत दस्तऐवज करत असताना तुम्हाला शासनास आवश्यक आवश्यक असलेली मुद्रांक शुल्क आणि नोंदणी फी भरावी लागते. याही कारणास्तव नोंदणीकृत दस्तऐवज नोटराइज दस्तऐवजापेक्षा जास्त कायदेशीर आणि परिणामकारक मानले जाते. त्यामुळे जर तुमचे नाव महसुली रेकॉर्डला नोंदवायचे असेल तर नोंदणीकृत दस्तऐवजाला कायद्यामध्ये मान्यता आहे. त्याचप्रमाणे तुलनात्मकरित्या नोटराइज कराराला काय कायद्यामध्ये मान्यता नाही. त्यामुळे जर तुम्ही नोटरी करार करत असाल तर त्या नोटरी कराराने तुमच्या नावची नोंद सातबारा उतार्याला लावता येणार नाही. पुढचा प्रश्न आहे की प्रतिवादी दाव्याच्या समन्सची बजावणी झालेली आहे तरीही प्रतिवादी त्या दाव्यामध्ये हजर राहत नाही, आता दाव्याचे पुढे काय होईल? बघा, या प्रश्नाचे उत्तर घेण्यासाठी आपण दोन परिस्थितींबाबत विचार करूयात. पहिली परिस्थिती म्हणजे प्रतिवादी समन्सची बजावणी झाली आणि तो दाव्यामध्ये एकाही तारखेस हजर राहत नाही, आणि दुसरी परिस्थिती म्हणजे प्रतिवादी समन्सची बजावणी झाली, तो पहिल्या तारखेस कोर्टात हजर झाला आणि त्यानंतर कधीच कोर्टासमोर हजर झालेला नाही किंवा दाव्यास म्हणणेही दिलेले नसेल तर काय करायचे? पहिल्या परिस्थितीबाबत विचार केला तर जर प्रतिवादीस दाव्याच्या समन्सची बजावणी झाली आणि तरीही तो हजर राहत नसेल किंवा पहिल्या तारखेस हजर झालाच नाही तर कोर्ट त्या प्रतिवादीविरुद्ध दाव्याचे कामकाज एकतर्फा चालवण्याबाबतचा आदेश पारित करतात. म्हणजे जर प्रतिवादीस दाव्याच्या समन्सची बजावणी होऊनही तो हजर राहत नसेल तर कोर्टात सांगून त्या प्रतिवादीविरुद्ध दावा एकतर्फा चालवण्यात यावा असा आदेश पारित करण्यास सांगितले पाहिजे. त्यामुळे काय होते की वादीचाच दावा ऐकला जातो, पुरावा ऐकला जातो आणि त्याद्वारे न्यायनिर्णय केला जातो. आता दुसऱ्या परिस्थितीबाबत विचार केला तर समजा प्रतिवादी समन्सची बजावणी झाली आणि तो पहिल्या तारखेस हजर झाला, त्याने वकिलांचे वकीलपत्र देखील दाखल केले तर अशा परिस्थितीमध्ये त्या प्रतिवादीविरुद्ध एकतर्फा आदेश करता येत नाही. तर याला समन्सची बजावणी झाल्यापासून कायद्यामध्ये नमूद मुदतीपेक्षा जास्त मुदत उलटून गेली तर कोर्टास त्या प्रतिवादीविरुद्ध कैफियत नाही असा आदेश पारित करण्यास सांगितले पाहिजे.
दोन्हीही परिस्थितींबाबत विचार केला तरी एक बाब निश्चित आहे की प्रतिवादी समन्सची बजावणी होऊनही तो कोर्टासमोर हजर राहत नसेल तर सांगितल्याप्रमाणे त्या प्रतिवादीविरुद्ध कायदेशीर आणि योग्य तो आदेश करून घेणे तसेच आपल्या दाव्यामध्ये पुढे जाणे हाच एकमेव उपाय राहतो. पुढचा प्रश्न आहे की दाव्यामध्ये जर एखादी मागणी मागायची राहून गेली तर कोर्ट स्वतःहून ती मागणी मंजूर करतात का? बघा, या प्रश्नाचा थेट संबंध येतो तो प्लेडिंगशी. मग प्लीडिंग म्हणजे काय असते तर वादीचा दावा असेल किंवा प्रतिवादीची कैफियत असेल या सर्वांना आपण प्लीडिंग म्हणतो आणि कोर्ट कधीच कोणत्याही पक्षकाराची मागणी प्लीडिंगच्या बाहेर जाऊन मान्य करत नाहीत. ही बाब व्यवस्थितरित्या समजण्यासाठी आपण एका उदाहरणाची मदत घेऊयात. समजून चालूयात की रमेशने सुरेशला त्याची जमीन एक लाख रुपयांच्या मोबदल्यामध्ये पाच वर्षांसाठी मुदत खरेदी दिली. पुढील पाच वर्षांमध्ये रमेशला त्याची जमीन सुरेशकडून सोडवून घेता आली नाही, त्यामुळे सुरेशने कोर्टात दिवाणी दावा दाखल केला की रमेशने पैशाची परतफेड न केल्याने रमेशची जमीन मला खरेदी देण्यात यावी. परंतु कोर्टाने त्या दाव्याचा गुणावगुणांवर न्यायनिर्णय देत सुरेशचा दावा रिजेक्ट केला. तर या ठिकाणी सुरेशने रमेशला दिलेले एक लाख रुपये परत करण्याबाबतचे आदेश कोर्ट स्वतःहून करत नाही, कारण तशी पर्यायी मागणी सुरेशने त्याच्या दाव्यामध्ये केलेली नव्हती. म्हणजे सुरेशने दाव्यामध्ये दोन वेगवेगळ्या मागण्या करणे आवश्यक होते. पहिली मागणी अशी की रमेशने घेतलेली रक्कम मुदतीमध्ये परतफेड केलेली नसल्याने त्याची जमीन मला खरेदी खताने त्या पैशाच्या मोबदल्यामध्ये देण्यात यावी. आणि दुसरी मागणी म्हणजे यदकदाचित वादीस जमीन खरेदी न देण्याचे कोर्टाचे मत झाल्यास रमेशने सुरेशकडून घेतलेली रक्कम व्याजासह परत करण्याबाबतचे आदेश करण्यात यावे. अशा दोन पर्यायी मागण्या दाव्यामध्ये असतील तर आणि तरच कोर्ट त्या पद्धतीचा आदेश पारित करू शकतात. बाकी वादीची स्पष्टपणे आणि पर्यायी मागणी नसेल तर कोर्ट स्वतःहून कोणताही आदेश पारित करत नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.